यांच्या दशक्रियाविधीच्या निमित्ताने ज्यांनी प्रवचन सुंदर असं प्रवचन केलं ते गणेश महाराज, आदरणीय सुनीलजी तटकरे साहेब, आदरणीय वळसे पाटील साहेब, सर्व आजी माजी खासदार, आजी माजी आमदार आणि सर्व दुःखित अंतःकरणाने उपस्थित बंधू भगिनींनो, पांडुरंग पवार साहेबांनी बेनके साहेबांची प्रस्तावना सांगितलेली आहे. या जुन्नर तालुक्याच्या इतिहासात, राजकीय इतिहासामध्ये वीस वर्ष चार वेळा विधानसभेचं महाराष्ट्राच्या विधानसभेत प्रतिनिधित्व केलेलं एकमेव वल्लभशेठ बेनके साहेब.
कुठे जमत नाही ना.
आणि मी अनेक वेळा म्हणालो की हे माझं भाग्य आहे की ते जुन्नर तालुक्यात कोणालाच मिळालं नाही की सहकार महर्षी शिवाजीराव काळे माझे वडील होते, त्यांचा सहवास मार्गदर्शन मला लाभलं. माजी खासदार निवृत्ती शेठ शेरकर यांचं मार्गदर्शन सहवास मला लाभलं, प्रेम लाभलं. आणि आदरणीय वल्लभशेठ बेनके साहेब यांचं देखील मला मार्गदर्शन, प्रत्यक्ष सहवास आणि प्रेम लाभलं. भावाप्रमाणे प्रेम मला केलं. कणखर, अभ्यासू, कडक पण तितकाच जीव लावणारा, प्रेम करणारा आमचा हा असा दूरदर्शी नेता आज हरपलेला आहे. संघर्षाचे अनेक प्रसंग आले, परंतु आपली मर्यादा राखून आणि कार्यकर्त्यांना जवळ कसं करायचं हे बेनके साहेबांकडून शिका. दोन हजार तीन चार साली, सॉरी त्याच्यापूर्वी सांगतो, महत्वाचं आहे की दोन हजार तीन साली नव्याण्णवला तिकीट मिळालं होतं, जिल्हा परिषद राजाने दिलं होतं, प्रथम तर राष्ट्रवादी झाली, स्थापन झाली तेव्हा. दोन हजार तीन साली कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरची दिलीपांना निवडणूक जाहीर झाली आणि माझे वडील सहकार महर्षी शिवाजीराव काळे यांना म्हणालो की मी निवडणूक लढू इच्छितो. ते म्हणले ठीक आहे, वल्लभशेठ बेनके साहेबांशी बोल. बेनके साहेबांकडे गेलो, ते म्हणले ठीक आहे. मग बेनके साहेब म्हणले दादांचा विरोध आहे, दादा म्हणले वल्लभ बेनकेंचा विरोध आहे. आता मला काही गेम कळाना. मग मी म्हटलं असं करा, ठीक आहे, आमचे पांडुरंग शेठ गाडगे आता विद्यमान संचालक आहेत, त्यांच्याबरोबर चर्चा केली, काही जणांना चर्चा केली नाही. माजी खासदार आदरणीय निवृत्तीशेठ शेरकर यांच्याकडे गेम गेलो, बाळासाहेब शेलारी होते आणि त्यांच्याबरोबर मी पॅनेल तयार केलं. ते पॅनेल तयार केल्यावर ते दादासाहेब काळेंना कळलं, विनायक शेठ तांबेंना कळलं आणि त्यांनी सांगितलं की असं करायचं नाही. आणि दोन्ही नेत्यांनी तुला काय करायचं ते कर, आणि सगळ्या पार अगदी उमेदवार निवडीपासून सगळे अधिकार मला दिले आणि अठरा झिरो अशा मताने विजय मोठी मार्केट कमिटी आली. त्यानंतर दादासाहेब काळे आणि वल्लभशेठ बेनके साहेबांनी मला कधी विरोध केला नाही.
आमचे आदरणीय दिलीप वळसे पाटील साहेब खऱ्या अर्थानं राम लक्ष्मण जोडी ज्या ज्या वेळी मुंबईला जावं विधानसभेत तिकडे त्यांनी फार मोठं प्रेम केलं, माझ्यावर देखील भावाप्रमाणे प्रेम केलं. एक दुसरा किस्सा सांगेन की त्या मार्केट कमिटीच्या याच्यामध्ये एक टक्का हस्तक्षेप केला नाही आणि आज पुणे जिल्ह्यामध्ये जी कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नर जी एक नंबरची म्हणून गणली जाते हवेली सोडल्यानंतर, त्याचं योगदान मोठं सहकार्य जे आहे ते आदरणीय वल्लभशेठ बेनके साहेबांचे शासकीय पातळीवर ज्या परवानगी असतील आणि आदरणीय अजितदादा पवार ज्या ज्या परवानग्या लागतील, जे जे शासनाकडून जमिनी खरेदी करणं, मोठमोठ्या परवानग्या, हे बेनके साहेबांनी मोठं योगदान मला दिलं, मोठा आशीर्वाद दिला. पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेमध्ये मला वाटतं सहा सात साली प्रथमचा मी बिनविरोध संचालक झालो, त्यामध्ये बेनके साहेबांचा मोठा योगदान होतं. दोन हजार नऊ साली बेनके साहेब आमदार झाले. मी चार आणि नऊ साली बेनके साहेबांच्या बरोबरीने आमदार केला. मला बरोबर ते सकाळपासून बसवायचे, दिवस रात्र त्यांच्याबरोबर प्रचार केला, परंतु त्यांना मंत्रिपद मिळालं नाही. जुन्नर तालुक्यातल्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी राजीनामे दिले आणि दिलीपांना मी राजीनामा दिला नव्हता सभापती पदाचा. बेनके साहेब नाराज झाले, सहा महिने अबोला धरला आणि त्याच्यानंतर शिरोलीतर्फे आळे जुन्नर तालुक्यातील सोसायटी त्याचं शंभर वर्ष पूर्ण झाले म्हणून सोसायटीचा कार्यक्रम होता. त्या कार्यक्रमात गणपतराव फुलोडे आणि बेनके साहेब आले, मी माझे सहकारी होतो, निवृत्ती काळे असतील, अनेक लोक होती. कार्यक्रम झाल्यानंतर बेनके साहेबांनी मला मी माझ्या गाडीकडे निघालो, बेनके साहेबांनी मला गाडीत घेतलं, सभापती इकडे या म्हटले आणि त्याचा रुबाब बोलण्याचं ताकद गाडीत बसवलं. आणि खासदार साहेब अमोलजी आणि भापकर आमचे रावसाहेब आहेत इरिगेशनचे, त्यांना सांगितलं भापकर रावसाहेब आम्ही येतो, जेवणाची व्यवस्था करा. एवढ्या मोठ्या मनाचा माणूस, दिलदार माणूस, आणि नंतर ते प्रेम जे आहे गणपतराव तुम्ही आहे तिथं, ते प्रेम त्यांच्या जीवनाच्या अखेरपर्यंत कायम राहिलं. एकदा आदरणीय अजितदादा पवार साहेब आणि वळसे पाटील साहेब होते, आजारी होते आणि त्या मेहर होते, खरं ओळखत नव्हते. आणि मला अतुल शेठ म्हणाले, वल्लभ शेठला म्हणाले की ओळखलं का? हो म्हणले, ओळखलं संजय. आणि मार्केटच्या निवडणुकीच्या अगोदर देखील त्यांना मी भेटलो, राजश्री बेनके होत्या, माझा मुलगा होता, आणि धाय मोकलून रडायला लागले. मला ओळखलं, हात बोलता येत नव्हतं परंतु धरलं. एक नितांत प्रेम करणारा, शेवटच्या अखेरपर्यंत प्रचंड प्रेम केलं, असा नेता उडे नाही. जेवढा कणखर तेवढाच प्रेम करणारा नेता, जुन्नर तालुक्याच्या प्रश्नांची जाणार असणारा नेता. सगळं सांगितलं, मी सांगणार नाही. आणि आमच्या खऱ्या अर्थानं वळसे पाटील साहेबांचे कृतज्ञता व्यक्त करतो की त्यांनी खंबीर साथ खरं लक्ष्मणाप्रमाणे दिली. खरंच राम लक्ष्मणाची जोडी अशी होती. आज मोठा नेता, दूरदर्शी नेता या ठिकाणी आमच्या जुन्नर तालुक्यातून गेला, आमचं छत्र हरपल्यासारखं झालेलं आहे. असो, मी पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे होते आमचे सुरेश अण्णा गोले आहेत, प्रदीपदादा कंद आहेत, दिलीप अण्णा मोहिते आहेत, अनेक वर्ष पाटील साहेब आहेत आमचे नेते मार्गदर्शक. पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या वतीनं, सेवक कर्मचारी यांच्या वतीनं, कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरच्या वतीनं, जुन्नर तालुक्यातील माझे सर्व शेतकरी, सहकार क्षेत्रात काम करणारे सोसायटीचे आजी माजी चेअरमन संचालक यांच्या वतीनं, जुन्नर तालुका शिवनेर शिक्षण प्रसारक मंडळाच्या वतीनं आणि माझ्या सर्व हमाल मापाडी व्यापारी यांच्या वतीनं आमच्या बेनके साहेबांना सद्गती लाभाशी प्रार्थना करतो आणि तालुक्यातील जनतेला नम्र विनंती करतो की तुम्ही तुमचा आशीर्वाद अतुल बेनके आमदार याच्या मागं वल्लभ शेठ सारखा असू द्यावा ही प्रार्थना करून थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद काळे साहेब.
रामकृष्ण. आदरणीय वल्लभशेठ बेनके साहेब यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहत असताना एकोणीसशे एकोणनव्वद पासून मला हा सगळा कालखंड आठवतोय. त्यांच्या हस्ते माझे सत्कार व्हायचे. वैकुंठवासी परमपूज्य पुंडलिकांना नथुजी खांडगे बाबा यांची साहेबांवर असणारी प्रचंड निष्ठा, आदरणीय रामनवमीला वल्लभशेठ आणि वळसे पाटील साहेब या आवर्जून पिंपळगावला यायचे आणि त्यावेळी राम लक्ष्मण गावात आले अशा घोषणा व्हायच्या. अनेक वर्ष त्यांच्या हस्ते वेगवेगळ्या कारणांनी माझा गावात सन्मान झाला आणि एकोणीसशे नव्याण्णवला माझं कॉलेज झाल्यानंतर जगन्नाथ बापू शेवाळे, वळसे पाटील साहेब हे सगळे मार्केट कमिटीला सभा होती आणि आदल्या दिवशी साहेबांनी मला कारखान्याच्या गेस्ट हाऊसवर बोलवलं. त्यावेळी साहेब संचालक होते आणि मग एकोणीसशे नव्याण्णवला त्या ठिकाणी माझं जे भाषण झालं त्यानंतर साहेबांच्या गाडीत जो प्रवास आहे मग संपूर्ण मतदारसंघामध्ये साहेबांबरोबर जाण्याचा योग आला. पहिलं भाषण तिथे झालं आणि दुसरं भाषण वळसे पाटील साहेबांच्या बँकेमध्ये. त्यानंतर साहेब जे मी अनुभवले याच्यावर खरं तर मी पुस्तक लिहीन. मी माझ्या आणि साहेबांच्या संदर्भाने इथे जास्त बोलणार नाही, कारण हा सार्वजनिकरित्या व्यक्त होण्याचा आणि सार्वजनिकरित्या हे नेतृत्व समजून घेण्याचा कार्यक्रम आहे. जुन्नर, आंबेगाव, खेड, शिरूर, मावळ, मुळशी, हवेली या तालुक्यांना एक वेगळा आयाम आहे, वेगळी उंची आहे. जुन्नर तालुक्याचा प्रत्येक व्यक्ती हा मुंबईशी निगडीत आहे. मग भायखेडा असेल, राणीबाग असेल, साकीनाका असेल, खेरबंदर असेल, तर नंतरचा घाटकोपर, ठाणा, वाशी, सानपाडा, नेरूळ या सगळ्या भागामध्ये दोन नेतृत्वांचं नाव आवर्जून घेतलं जातं. एक म्हणजे वल्लभ शेठ आणि दुसरे म्हणजे वळसे पाटील साहेब. या माणसांनी माणसं उभी केली, या माणसांनी जमीन उभी केली, या माणसांनी शेती उभी केली, या माणसांनी संस्था उभ्या केल्या. मग शिक्षण संस्था असतील, सहकार संस्था असतील, आणि हे करत असताना माणसातलं माणूसपण जिवंत ठेवण्याचं काम राजकारण करत असताना सामाजिक दृष्टीने केली, ही माझ्यासाठी खूप जमेची बाजू आहे.
मी स्वतःला नशीबवान समजतो की जुनी पिढी म्हणजे दादाभाऊ बगाडांपासून तर आत्ताची पिढी भाऊ कुंभारांपर्यंतची, या सगळ्या पिढीचा मी एक दुवा आहे. चौदा वर्ष साहेबांबरोबर होतो. अतुल शेठ कॉलेजला होते, अमोलजींचं डॉक्टरेट चालू होतं आणि तालुक्याचा साहेबांचा मानसपुत्र म्हणून माझ्याकडे सगळे पाहायचे. जिल्हा परिषदेला मी उभं राहावं म्हणून साहेबांनी चंग बांधला, पण आरक्षण आलं त्यावेळी कुणाला उभं करायचं म्हणून मी तेवीस वर्षाच्या जयंत रगतवान त्यांच्याकडे घेऊन आलो आणि त्या ठिकाणी ते जिल्हा परिषद सदस्य झाले. दुर्दैवानं मला राजकारण सोडण्याचा मी निर्णय घेतला. साहेबांच्याच एका सभेत मी बोललो आणि मी तालुक्यातलं राजकारण सोडून मी पुण्याला राहायला गेलो. साहेब आजारी पडल्यानंतर मी अयोध्येला जाण्या अगोदर अतुल शेटनी मला पुण्याला बोलवलं. वडिलांच्यासाठी त्यांच्या डोळ्यातले अश्रू पाहिले आणि अयोध्येवरून आल्यानंतर साहेबांना भेटायचं असा निर्णय झाला. आदरणीय दिलीप वळसे पाटील साहेबांना भेटायचा हा निर्णय झाला. परंतु दुर्दैवानं अयोध्येला माझं कीर्तन अठरा तारखेला होतं आणि तिथे चार पाच दिवसांचे कार्यक्रम होते, परंतु साहेबांच्या दहाव्यासाठी अयोध्येवरनं मी रामलल्लाच्या दरबारात कीर्तन करून इथे आलो. ज्यावेळी रामलल्ला पुढे उभा होतो त्यावेळी मला तिथे माझे वडील दिसले, पुंडलिकांना खांडगे बाबा दिसले आणि वल्लभ शेठ दिसले. माझ्या जीवनामध्ये सामाजिक, राजकीय, शैक्षणिक आणि आध्यात्मिक कालखंडामध्ये महत्वाचं योगदान देणारे एक नेतृत्व वल्लभ शेठच्या रूपाने आपण पाहिलं. माझा जुन्नर तालुका म्हणून, सह्याद्रीचा सिंह म्हणून मी ज्यावेळी आर्टिकल लिहिलं, लोकांच्या हातातले माईक घेऊन माझ्या हातात माईक देऊन वेगवेगळ्या पद्धतीचे कार्यक्रम उंचीवर कसा पंकज नेतो हे दाखवणं, पंकजला व्यासपीठ मिळवून देणं, त्याच्या प्रत्येक कार्यक्रमाला येणं, या सगळ्या गोष्टी, अनेक गोष्टी ते ज्यावेळी सांगायचे, मग नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती, अनेक आठवणी आहेत. कधीतरी मी त्याच्यावर पुस्तक लिहिण्याचा विचार करेन. मी अनुभवलेले वल्लभ शेठ, मी त्यांचं एक व्याख्यान ठेवलं होतं, मी कसा घडलो. व्याख्यान मी परवा ऐकत होतो, त्या ठिकाणी माझा फोटोही दिसतोय तुम्हाला, अतुल शेठ टी शर्टमध्ये आणि उजव्या बाजूला मी आहे, दोन हजार दोनचा फोटो असेल. हे सगळे माणसं मला वाटतं गेल्यानंतर त्यांची महती आपल्याला कळते. आणि बेनके काकूंच्या निमित्तानं काकूंनी हा सगळा साहेबांच्या मागे परास पसारा सांभाळला. अतुल शेठ, डॉक्टर अमोल आणि अमित ही तिन्ही सुपुत्र साहेबांचं नाव नक्कीच पुढच्या कालखंडामध्ये उंचावल्याशिवाय राहणार नाही. साहेबांच्या निमित्तानं औद्योगिक वसाहत असेल, ज्यांना बेंच मिळत नव्हते त्या शाळेतले विद्यार्थी असतील, पाणी पुरवठा संस्था असतील, पतसंस्था असतील, सोनेरी किल्ले विकास परिसराचा आराखडा असेल, साहेबांची ही कामं निश्चितच आदरणीय आहे. आणि म्हणून साहेबांना माझ्या परिवाराच्या वतीनं, वारकरी संप्रदायाच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली समर्पित करताना वासंसी जीर्णानि यथा विहाय नवानि गृह्णान्ति नरोपराणि तथा शरीराणि विहाय जीर्णानि अन्यानि संयाति नवानि देहि, भावपूर्ण श्रद्धांजली समर्पित करतो आणि या ठिकाणी मी थांबतो. धन्यवाद. रामकृष्ण.
धन्यवाद महाराज. यानंतर सर्वांच्या वतीनं हरिभक्तपरायण पंकज महाराज गावडे आपल्याला विनंती, आपण व्यासपीठावरून थांबायचं.
पुणे जिल्ह्यातील अत्यंत धुरंधर, संयमी, कर्तृत्ववान असं नेतृत्व म्हणजे स्वर्गीय वल्लभ शेठ बेनके. माझ्या राजकीय जीवनामध्ये दहा वर्ष आम्ही बरोबर काम केलं. विलास लांडे असेल, मी असेल, लक्ष्मण जगताप असेल, बाबुराव पाचारणे असतील, त्या कालखंडात आम्ही सगळी जी मंडळी निवडून आलो त्या सगळ्यांना मार्गदर्शन करण्याचं काम वल्लभ शेठ करायचे. पुणे जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ते अध्यक्ष होते. अत्यंत जरा बोलण्यामध्ये जी धमक असायची, कर्तृत्वामध्ये जी धमक असायची ती वल्लभ शेठमध्ये होती. अनेक आठवणी आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना आहे. माझ्यावर त्यांनी मनापासून प्रेम केलं, धाकट्या भावासारखं प्रेम केलं. ज्या ज्या ठिकाणी वल्लभ शेठ जायचे त्या ठिकाणी मला घेऊन जायचे. मग दिल्लीला साहेबांना भेटायला जायचं असेल, नागपूरमध्ये आम्ही कुठं असेल तर मला बरोबर घेतल्याशिवाय जात नव्हतं. इतकं अतूट प्रेम त्यांनी माझ्यावर केलं. या परिवाराशी सुद्धा माझा अत्यंत जवळीक असा प्रकारचा संबंध आहे. अमोल असेल, अतुल असेल, अमित असेल, ही सगळी मुलं वैयक्तिक माझ्या जीवनामध्ये माझ्यावर प्रेम करतात याची सुद्धा मला पूर्णपणे जाणीव आहे. वहिनी साहेबांशी सुद्धा अतिशय प्रेमाचे जिव्हाळ्याचे संबंध माझ्या कुटुंबाचे आलेले आहेत. अनेक आठवणी सांगता येतील पण तेवढी वेळ त्या ठिकाणी नाही. दशक्रियेचा कार्यक्रम आहे, अनेकांना या ठिकाणी आपल्या भावना व्यक्त करायच्या, परंतु आपल्या समाजामध्ये जो कर्तृत्ववान माणूस असतो, गेलेला माणूस असतो, त्याच्याबद्दल तुमच्या माझ्या मनामध्ये आदरभाव असतो आणि तो व्यक्त करण्याची एकमेव संधी असते. मी माझ्या कुटुंबियाच्या वतीनं, खेड तालुक्यातील माझ्या तमाम जनतेच्या वतीनं वल्लभ शेठला भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. माझ्या तालुक्यामध्ये काही महत्त्वाचे कार्यक्रम आहेत आणि आम्ही रात्री मुंबईवरनं दोन वाजता आलो आहे, परंतु काही झालं तरी आपल्या एका भावाला आपल्या श्रद्धांजली अर्पण करण्याकरता गेलंच पाहिजे या भावनेतनं मी या ठिकाणी उपस्थित आहे. मी माझ्या कुटुंबियाच्या वतीनं खेळ तमाम जनतेच्या वतीनं परत एकदा भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. धन्यवाद.
धन्यवाद. यानंतर हरिभक्तपरायण पंकज महाराज लांडे. यानंतर.